iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पिंपळास ग्रामपंचायत विरोधात श्रमजीवी संघटनेचे ठिय्या आंदोलन, गटविकास अधिकारी वैभव शिंदेंची कारवाईची नोटीस. वाडा तालुक्यातील मौजे पिंपळस येथील आदिवासी कातकरी कुटुंबांना घरपट्टी आकारणीबाबत ग्रामपंचायतीने घेतलेल्या ठरावाची अंमलबजावणी न केल्याने तसेच घरपट्टी वसुलीबाबत दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ श्रमजीवी संघटनेने गुरुवार 8 जानेवारी 2026 रोजी पंचायत समिती वाडा कार्यालय समोर या आंदोलन सुरू केले. यासंदर्भात पंचायत समिती वाडा येथील गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांनी पत्राद्वारे माहिती देत स्पष्ट केले की, संबंधित विषयांवर यापूर्वीही पत्रव्यवहार करण्यात आला असून ग्रामपंचायत पिंपळस सरपंचांनी शासन परिपत्रकानुसार ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी न केल्याने त्यांच्यावर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्थापित करण्यात येत आहे. तसेच बांधकाम विभागाकडून झालेल्या घरांच्या यादीतील अपात्र व रहिवासी नसलेल्या झोपडपट्टीवर कारवाई करून सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 पर्यंत घरपट्टी वसुलीची कारवाई पूर्ण करण्याचे आदेश संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. ठरलेल्या मुदतीत कारवाई न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी विरोधात ही कारवाई करण्यात येणार असल्याचे पत्रात नमूद आहे. गटविकास अधिकारी वैभव शिंदे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करून लेखी पत्र देत कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर संजीवी संघटनेने आंदोलन मागे घेतले. indianews28 साठी वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.